फॅमिली, आज आहे ना आपल्या आत्या बहिणीचं लग्न आहे आणि लग्न हे अचानक ठरल्यामुळे ना एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने करायचं ठरलं होतं बरं का. आज आहे ना ज्याच्या हाती जे काम लागेल ना तो काम करत होता. फायनली नवरीबाईचं आवरल्यानंतर आम्ही निघालो लग्न ठिकाणी. लग्न हे आपल्याच गावी जालिंदरनाथ देवस्थानावरती आहे. मग तिथे ना थोड्याच वेळात नवरदेवाची एंट्री झाली. मग यांनी आहे ना पहिली रसम सुरू केली, ती म्हणजे मेहंदीची. मेहंदीची रसम झाल्यावर आहे ना मग हळदीच्या रसमला सुरुवात झाली. म्हटलं हळदीची रसम लवकर उरकावीत, पण हळद लावणारे मंडळी ना संपतच नव्हती. मग हळद वगैरे झाल्यानंतर आहे ना नवरदेव नवरी आहे ना मंडपदारी आले. तेवढ्यात ना रुद्राचा रडण्याचा आवाज ऐकू आला. तो आहे ना 7 ते 8 फूट उंच भिंतीवरून खाली पडला होता. रुद्र ना पायाला पण कसलाच हात लावून देत नव्हता. त्याचा पाय जरासा वाकड झाला होता, तो पण सरळ करत. सोनाली आणि रुद्र दोघं पण रडू लागले होते. मग लग्न लागल्यानंतर आहे ना आम्ही रुद्राला घेऊन लगेच पाथर्डीला निघालो. दवाखान्यात आल्यावरती आहे ना रुद्राच्या पायाचा एक्सरे काढला आणि त्यामध्ये ना त्याला थोडासा मार लागलेला दाखवत होता. नाथबाबाच्या कृपेने ना पाय फ्रॅक्चर वगैरे काही झाला नव्हता. दवाखाना करून घरी निघायला आम्हाला जागेवर 5 वाजल्या होत्या आणि तोपर्यंत आहे ना दीदीची बिदाई पण झालेली होती. फॅमिली, आमचे सगळे व्हिडिओ आहेत युट्यूबवरती पाहायला भेटतात, त्यामुळे ना आपल्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे बरं का.